नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी याच्या अगोदर पण सांगितली होती की आपल्याकडं फक्त 1 एकर जमीन आहे आणि कमी जमीन असल्यामुळं आपण हे शेळीपालन ह्या शेतीला आणि आपल्याला आधार म्हणून कमी शेती असल्यामुळं आपण हे शेळीपालन याच्याबरोबर 1 एकर शेतीबरोबर हे केलेलं आहे. जवळपास 4 वर्ष झाली. कारण की या 4 वर्षा अगोदर मी लॉकडाऊनच्या अगोदर संभाजीनगरला छोटासा स्वतः व्यवसाय करत होतो मित्रांनो, बिझनेस करत होतो. लॉकडाऊनचा हा काळ म्हणजे सर्वांसाठीच घातक काळ होता. त्या लॉकडाऊनमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं, बऱ्याच बिझनेसमॅन जे लोक आहेत, बिझनेस करणारे, समजा छोटा मोठा व्यवसाय करणारे, त्यांचं बरंच सिटीमध्ये स्वतः धंदा करणारे, व्यवसाय करणारे असे बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे लॉकडाऊनमध्ये. आणि त्याच पद्धतीनं त्या लॉकडाऊनमध्ये माझं पण खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो. माझा चांगला व्यवसाय चालत असताना मला तो व्यवसाय सोडून ह्या म्हणजे ग्रामीण भागाकडे, म्हणजे आपल्या जे जन्मभूमी आहे, जे आपलं गाव आहे, त्या गावाकडं मला परत यावं लागलं. कुठं जरी गेलं आपण देशात विदेशात कोणत्याही देशात जरी गेलं तर परत आपल्याला या गावी जन्मभूमी यावंच लागतं मित्रांनो. ते तर सर्वांनाच माहीत आहे. पण चांगल्या पद्धतीचं चालत असताना पण लॉकडाऊनमध्ये मला अशा अडचणीमुळं परत गावाकडे यावं लागलं. आणि गावाकडे आल्याच्या नंतर माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नसल्यामुळं फक्त शेती तर 1 एकर आपल्या, त्याच्यामुळं शेतीमध्ये तर 1 एकरमध्ये आपला उदरनिर्वाह होणार नाही, कुटुंबाचं पूर्ण एवढा खर्च झेपणार नाही अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर त्या लॉकडाऊनमध्ये असं झालं मित्रांनो की तुमच्या पण लक्षात आलं असेल की त्यावेळेस आपल्याला मोलमजुरी, रोजंदारी हे बरंच काही कमी झालेलं होतं. कारण पूर्ण देश हा अडचणीमध्ये होते, लोक अडचणीमध्ये होतात. त्याच्यामुळं कोणी काही रोजंदारी रोजानं लावत नव्हतं, काही काम नव्हतं, कामं देत नव्हते. अशा अडचणीमध्ये माझ्याकडे 50,000 रुपये म्हणून मी जे आलेले होते माझे, समजा जे मेहनतीचे, त्याच्यामध्ये माझ्या एक गावामधील असेच शेळीपालक बघून, म्हणजे आमचे शेजारी आहेत त्यांच्याकडे पण 9-10 शेळ्या, 10-12 शेळ्या होत्या. त्या पद्धतीनं मी त्याची शेळी पालन बघून माझ्या एक विचार लक्षात आला की जर आपण 1 एकर शेतीला हा जोडधंदा, जोड व्यवसाय जर केला तर चांगल्या प्रकारे चालन. अशा पद्धतीनं मी त्याच्याकडून माहिती घेतली आमच्या मित्राकडून.
किंवा कसं राहील काय राहील. माझ्याकडं तर कमी 1 एकर शेती आहे मित्रांनो, त्यांच्याकडं पण अशीच 3 एकर शेती होती सुरुवातीला. पण त्यांनी शेळ्यावरती बरीच काही आता 7-8 एकर जमीन झाली त्यांची. पण जवळपास 15 वर्षाचा अनुभव आहे, त्यांच्या वडिलापासून ती शेळी पालन करत आहेत. तर ते संकल्पना माझ्या लक्षात आली की यांच्याकडे 10 शेळ्या आहेत तर हे खूप चांगलं चालू आहे यांचं. त्या विचारानुसार मग मी म्हटलं आता आपण 1 एकर शेतीमध्ये तर काही करू शकत नाही. उन्हाळ्याचा टाईम होता, मे महिन्याचा समजा, नाही मार्च एप्रिलचा टाईम होता. त्यावेळेस मी गावाकडे आलेलो होतो आणि मग लक्षात आलं की म्हणलं आता हे पैसे तर आपण असे ठेवून काहीच होऊ शकणार नाही, कारण की यात आपल्याला असाच खर्च होणार आपल्याकडून, काहीच याचा बेनिफिट होणार. मग अशा पद्धतीनं मग मित्रांनो मी काय केलं, सुरुवात मी ही पाठ आहे बघा, ही पाठ, तर हिची आई आणली होती मी. तर त्यावेळेस ही पाठ आणि एक बोकड होता हिच्या खाली. तर मित्रांनो त्या बोकड आणि ही पाठ, ही शेळी आमच्या गावामधनं मी 15,500 रुपयामध्ये घेतली. त्या लॉकडाऊनमध्ये इतका खूप भाव होता शेळ्यांना आणि बकरं छोटले होते त्यावेळेस. हे आपल्या ह्या बकरावानी होती बघा, ह्या बकरावानी होती. 15,500मध्ये मी घेतली. तर मग परत विचार पडला, म्हणलं आता एका शेळीमागं काय होणार आहे आपल्याला. मग परत ही मी 14,000मध्ये 2 पाठी आणि ही शेळी 14,000मध्ये घेतली. अशा पद्धतीने मी 2 शेळ्या घेतल्या. 2 शेळ्या घेतल्याच्या नंतर मग 4 बकरं आणि 2 शेळ्या मला बरं वाटलं. मग अशाच शेळ्या इकून तिकून फिरायच्या. त्यावेळेस काय चारायचा अवेलेबल नव्हता आपल्याकडे, कारण की आपण नेमकंच नवीन सुरुवात केली. तिकून आल्यानंतर आमच्या लहान्या बंधूकडं आपली शेती होती, त्यांच्याकडं पण चारा नसल्यामुळे खूप अडचणी आल्या. मग इकून तिकून चारा केला, काही भुसा आणि इकून तिकून कडबा आणि कोणाकडून असं सहकार्य करत मग त्याच्यानंतर मग काय झालं, 30,000 तर हे गुंतली, गुंतवणूक झाली. मग ही शेळी आमच्या भावकीमध्ये म्हणजे चुलत्याकडे होती. त्यावेळेस बारीक होती पाठी, नेमकीच एक वेळेस जाणलेली होती. तर ते म्हणले सांभाळतो का अर्धालीना, म्हणलं काय अडचण नाही. मग अर्धालीना पण ही शेळी घेतली आपण आणि हिला आपण 1 वर्ष सांभाळलं, 1-2 वर्ष, 2 वर्षांनंतर हे म्हणजे 6 महिन्याच्या नंतर हे वेली, गाभण राहिल्यानंतर तर हिनं आपल्याला 2 बकर दिले, एक पाट आणि एक बोकड दिला. पाट बोकड दिल्याच्या नंतर मग त्यांना ते अर्धा अर्धा केला आणि त्यांनी मला ते तशी देऊन टाकली. आणि नंतर मग आम्ही ही शेळी विकत घेतली मित्रांनो 5,500, 5,500 रुपयामध्ये मग ही शेळी विकत घेतली. अशा प्रकारे आपल्याकडे जवळपास तुम्हाला सांगतो हे 3 शेळ्या आणि 6 बकरं अवेलेबल झाली.
याच्यामध्ये मग हे बकरं 6 महिन्याच्या नंतर आपल्याला विकायला भेटले. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, ही शेळी आहे, ही शेळी आपण घरी ठेवली, पाट त्यावेळेस होती. आणि हिचा जो भाऊ होता बोकड, हा आपण 8,000मध्ये विकला मित्रांनो 6 महिन्याच्या नंतर. म्हणजे 8,000 रुपये म्हणजे आपलं 50% आपला खर्च, जो गुंतवणूक झाली ती 50% आपल्याला रिटर्न वापस आली. त्याच्यानंतर परत दुसऱ्या वेळेस ती शेळी जनली, तिनं 2 बोकड दिले. तिचं 3 वर्षामध्ये बरंच काही, म्हणजे गेल्या वर्षी विकली आपण ती, तर तिचं खूप काही धन आपल्याला भेटलेलं आहे, इन्कम. आणि त्याच्यानंतर मग आपण आता ही आमच्या लहान्या भावाकडून हुंडी घेतली. अशा पद्धतीनं आपलं वाढत वाढत चाललं ना, आता इथपर्यंत आपण आलो मित्रांनो. शेतीला आपण 1 एकर शेती असतानाच आपल्याला कोणाच्या आता सध्या जास्त म्हणजे आपल्या मनाला आलं तरच आपण रोजानं जातोय, काही काम नसलं तर एक अर्ध्या वेळेस रोजानं जातो, पण जेणेकरून आपल्याला जास्त उदरनिर्वाह ह्या शेळ्यामुळं भरपूर काही सहकार्य झालेले शेतीला. एक शेळी म्हणजे तुमचे 2 शेळ्या जर म्हणलं तर मित्रांनो तुमचं एक शेळी म्हणजे 1 एकरची बरोबर करते. कशा पद्धतीने करते ते तुम्हाला सांगतो. आपण जर पीक घेतलं तर आपल्याला खूप काही खर्च करावा लागतो, पण या शेळ्यांना तेवढा खर्च नाही. तुम्ही एका शेळीचा जर उदरनिर्वाह केला तर तुम्हाला फ्रीमध्ये ही शेळी सांभाळता येते. आणि हिचे 14 महिन्यामध्ये 2 वेत होतात. 4 बकरं जर म्हणलं तर आज तुम्ही 4 6-6 महिने जर सांभाळले तर 6-6 महिन्यात तुम्हाला 7-7 6-6 हजार रुपये जर म्हणलं, 6 चौक 24,000 रुपये तुम्हाला हे 14 महिन्यात देऊ शकतात मित्रांनो. आणि शेतीमध्ये तुम्ही किती कष्ट केले तुम्ही विचार जर केला आणि जर हिशोब करून जर लावला तर तुम्हाला शेतीमध्ये बटाई पडते, म्हणजे 25 ते 30 हजार रुपये तुमच्या पदरात पडतात एका वर्षामध्ये. आणि कष्ट खूप असतात मित्रांनो यांच्या मागं, तुम्हाला कष्ट नाही. एका शेळीमागं तुम्ही खूप काही म्हणजे एवढं हे करू शकत नाही, बाकीचं काम करून पण तुम्ही शेळीपालन करू शकता. अशा पद्धतीनं मी इथपर्यंत आलो मित्रांनो. 4-5 वर्षाचं 5 वर्ष झाले मला, पण आता दिवसांदिवस आपण एक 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 शेळी वाढत चाललेलो आहेत. हे बघा आता 7-8 बकरं पण आहेत आपल्याकडं आणि शेळ्या पण आहेत. आणि भविष्यामध्ये आपण शेळी पालनाची वाढ पण करणार आहोत. पण सध्याचं आपल्याला सगळं गोठ्याचं याचं नियोजन लावल्याच्या नंतर, शेडचं नियोजन लावलं म्हणजे कंपाऊंडचं नियोजन लावल्याच्या नंतरच आपण शेळीपालन वाढवणार. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडे 1-2 एकर शेती आहे त्यांच्यासाठी शेळीपालन खूप फायदेशीर आहेत मित्रांनो. त्यांनी आवश्यक 4-2 शेळ्या, 1-2 शेळ्या करून आपला उदरनिर्वाह करू शकता. कुटुंबाचं तुम्हाला सावकाराकडे जायची गरज पडणार नाही, कुठल्याही कोणाकडं हात जोडायचे काम पडणार नाही तुम्हाला. अडीअडचणीला शेळीपालन खूप फायद्याचं आहे मित्रांनो. कधी संकट आलं तर तुम्ही एक बकरू विकून तुमचं संकट टाळू शकतात आहे. जोपर्यंत आपल्याकडं असा सोर्स नाही तोपर्यंत आपण शेतकरी सुधरू शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं शेळीपालन, कोंबडी पालन हे अवश्य करायला पाहिजे. दुग्ध व्यवसाय, तुमच्याकडं गाय म्हैस असं जरी असलं तर तुमचं रोजचं 100-50 रुपये तुमच्या हातामध्ये येऊ शकतात आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाचा चांगल्या पद्धतीनं उदरनिर्वाह करू शकतात. या पद्धतीनं मी माझं शेळीपालन केलेलं आहे. याच्या नंतर जसं जसं आपलं हे होणार आहे तसं तसं तुम्हाला व्हिडिओ बघण्यास भेटतील मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत जा. तुमच्याकडे शेती जरी 1-2 एकर असली, 3 एकर असली तरी पण तुम्ही शेळीपालन 2-3 शेळ्या करून तुमचं साईड बिझनेस म्हणून ह्या करू शकता मित्रांनो. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान मित्रांनो.